वरून खुसखुशीत आतून रसरशीत पौष्टिक अशी ओल्या खोबऱ्याची करंजी आज आपण बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण काही छोट्या मोठ्या टिप्स वापरून तोंडाला चव देणारी गूळ खोबऱ्याची करंजी या ठिकाणी आपण बनवणार आहे. तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिली स्टेप योग्य कणिक मळण्यासाठी. तर कणिक मळण्यासाठी इथे मी परात घेतलेली आहे. नेहमीप्रमाणेच परातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे कणिक परातीला चिटकणार नाही. परातीला तेल लावून झालं, आता परातीमध्ये दोन कप मैदा घ्यायचा आहे. वजनी प्रमाणात म्हटले तर साधारण दोनशे पन्नास ग्रॅम पाव किलो इतका मैदा घेतलेला आहे. यानंतर आपल्याला पिठामध्ये अर्धा कप वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम एवढा रवा घालायचा आहे. तसेच करंजी खुसखुशीत होण्यासाठी पिठामध्ये आपल्याला पाव कप वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम एवढी पिठी साखर घालायची आहे. तर ही सिक्रेट गोष्ट आहे, पिठामध्ये पिठी साखर घातल्यामुळे करंजीचे आवरण खुसखुशीत होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी करंज्या होतात. यानंतर आपल्याला आवरणाची पारीची चव वाढवण्यासाठी पिठामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. मीठ घातल्यानंतर मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स करून घेतलं, आता यामध्ये एक पळी कडकडीत गरम तुपाचे मोहन घालायचे आहे. तूप घातल्यानंतर गरम आहे तोपर्यंत चमच्याच्या किंवा उलथाणाच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर थोडंसं मिश्रण थंड झालं की हाताच्या मदतीने सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित तूप चोळून घ्या. तर आपण जेवढे तूप व्यवस्थित मिश्रणाला लावू ना तेवढी जास्त करंजी खुसखुशीत टेस्टी होते. तर या ठिकाणी मिश्रणाला व्यवस्थित तूप लागले आहे का ओळखण्यासाठी मिश्रणाचा असा गोळा बनवून बघा. जर असा गोळा बनत असेल तर मिश्रणाला तूप व्यवस्थित लागलेलं आहे. तूप लावून झालं, आता थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे. सुरुवातीला जास्त पाणी ओतू नका, पिठाचा अंदाज घेत घेत याची सैलसर कणिक मळून घ्या. तर सुरुवातीला आपल्याला सैलसरच कणिक मळून घ्यायची आहे, कारण मिश्रणामध्ये रवा असल्यामुळे रवा पाणी शोषून घेतो, मग कणिक खूपच घट्ट होते, म्हणून सुरुवातीला कणिक सैलसर मळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी कणिक मळून झालेली आहे. कणिक मळण्यासाठी मला पाऊण कप इतकं पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण पिठानुसार कमी जास्त होऊ शकतं. यानंतर आपल्याला कणिक अर्धा तास भिजवून घ्यायची आहे, कारण कणकीमध्ये असणारा रवा व्यवस्थित भिजला तरच करंजी व्यवस्थित तळली जाते, नाहीतर करंजी एकीकडे आणि रवा एकीकडे होतो.
त्यानंतर दुसरी स्टेप रसरशीत सारण बनवण्यासाठी, तर इथे मी दोन नारळाचं खोबरं कट करून घेतलेलं आहे. याचे साली वगैरे काढलेल्या नाहीत, जर साली तुम्हाला काढून घ्यायच्या असतील तर घेऊ शकता. आता हे खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, लगेचच बारीक करून घेऊया. तर मी खोबरं अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता. यानंतर खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर कढईमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तूप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण नारळाला स्वतःच्या तेलाची चव असते, परंतु भाजणी व्यवस्थित होण्यासाठी या ठिकाणी मी तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही नाही केला तरीही चालेल. तर तूप हलकंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये नऊ ते दहा बदामाचे तुकडे घालायचे आहेत, तसेच पाच ते सहा पिस्तेचे तुकडे घालू आणि अर्धा ते एक मिनिट परतवून घेऊ. तर खोबऱ्याच्या करंजीमध्ये ड्रायफ्रूट घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, परंतु एखादा जरी ड्रायफ्रूटचा तुकडा दाताखाली आला ना तर खूप भारी टेस्ट येते, म्हणून या ठिकाणी मी थोडंसं ड्रायफ्रूट घातलेलं आहे. तर बघा, थोडासा कलर बदललेला आहे, अर्धा ते एक मिनिट झालेला आहे. आता यामध्ये अजून जास्त टेस्ट वाढवण्यासाठी एक चमचा खसखस घालायची आहे. खसखस घातल्यानंतर याला अर्धा मिनिट परतवून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट नंतर यामध्ये बारीक केलेलं अडीच कप खोबरं घालायचं आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे खोबरं आपल्याला लो टू मीडियम गॅसवर चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, कारण खोबऱ्यामध्ये असणारे मॉइश्चर पूर्णपणे काढून घेतलं तरच करंजी आपली नऊ ते दहा दिवस टिकणार आहे. यासाठी खोबरं चांगलं सात ते आठ मिनिट मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं सात ते आठ मिनिट भाजून घेतलं. आता यामध्ये आपल्याला जेवढं खोबरं घेतलं त्याच्या निम्मा गूळ घालायचा आहे. तर गूळ घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटपेक्षा जास्त परतवून घेऊ नका, कारण सारण आपल्याला रसरशीत पाहिजे. तर सारण दोन ते तीन मिनिट परतवून घेतलं. आता यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातल्यानंतर सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं सारण खूप छान रसरशीत झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि सारण एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये थंड करून घ्यायचं.
तर सारण असंच कढईमध्ये थंड व्हायला ठेवू नका, कारण सारण कडक होईल, यामध्ये असणारा रसरशीतपणा निघून जाईल. त्यासाठी सारण एखाद्या ताटात काढून सारण थंड करून घ्या. तर दुसरीकडे अर्धा तास झालेला आहे, कणिक छान भिजलेली आहे, बघू शकता रवा पूर्णपणे भिजून त्याची जाळी तयार झालेली आहे. आता कणिक आपल्याला मर्दून व्यवस्थित मळून घ्यायची आहे. त्यासाठी थोडंसं तेल आपल्याला कणकेवर घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे कणिक लगेचच मर्दून होते. तर दुसरीकडे सारण व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता करंजी बनवून घेऊया. तर ही तिसरी स्टेप करंजी साच्यामध्ये बनवण्यासाठी. तर इथे मी कणिक घेतलेली आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. तर इथे मी पाच गोळे करून घेतलेले आहेत. सोबतच लाटी लाटण्यासाठी कोरडं पीठही घेतलेलं आहे. आता गोळे करून राहिलेली कणिक आपल्याला झाकून ठेवायची आहे, जेणेकरून कणिक कोरडी पडणार नाही. यानंतर आपल्याला मध्यम आकाराची लाटी लाटून घ्यायची आहे. तर लाटी जास्त जाड लाटू नका, अशा प्रकारे मध्यम पातळ लाटून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाटी गोल न लाटता थोडीशी लंबगोल लाटून घ्या, म्हणजे साच्यामध्ये व्यवस्थित बसवता येईल. तर लाटी लाटून झाली. आता साच्यामध्ये आपण करंजी बनवून घेऊया. तर लाटी साच्यामध्ये घेऊन यामध्ये एक चमचा सारण घेतलं. सारण लाटीवर भरल्यानंतर कडेने दूध किंवा पाणी लावायचं आहे, म्हणजे करंजी तेलात फुटणार नाही. तर या ठिकाणी मी दुधाचा वापर करणार आहे. दूध लावून झाल्यानंतर दुसरी बाजू आपल्याला पहिल्या बाजूवर ठेवून अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे. प्रेस केल्यानंतर कडेने राहिलेला भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता साच्यामध्ये करंजी खूप छान बनवून तयार झालेली आहे. आता महत्त्वाची टीप आहे, तर तयार झालेली करंजी आपल्याला एखाद्या कपड्यामध्ये झाकून ठेवायची आहे, जेणेकरून ती तळेपर्यंत कोरडी पडणार नाही. जर करंजी कोरडी पडली तर ती तेलामध्ये जास्त फुलणार नाही, म्हणून अशा प्रकारे झाकून ठेवायची आहे. आता राहिलेल्या करंज्या आपण अशाच प्रकारे बनवून घेऊया. तर या ठिकाणी सगळ्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत, बघू शकता. तर साच्यामध्ये करंज्या खूप छान बनवून तयार होतात. याआधी आपण पारंपरिक पद्धतीने करंज्या बनवलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर चौथी स्टेप करंजी तळण्यासाठी. तर करंजी तळण्यासाठी तेल मी मध्यम गरम करून घेतलेलं आहे, एकदा चेक करून घेऊया.
तर पिठाची एक गोळी तेलात टाकायची, न करपता तळून वरती आली की समजून जायचं तेल मध्यम कडक तापलेलं आहे. आता तेलाचा अंदाज आलेला आहे, करंजी तळून घेऊया. तर करंजी तळताना तीन ते चार करंज्या एका वेळेस तळा, जास्त तेलात गर्दी करू नका. आणि दुसरी गोष्ट, करंज्या तळताना गॅस मध्यम आचेवर ठेवा, म्हणजे करंज्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. तर तेलाचे थोडेसे बुडबुडे कमी झाले की करंज्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. तर करंज्याची एक बाजू व्यवस्थित तळली की दुसरी बाजू तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी करंज्या व्यवस्थित तळल्या आहेत का ओळखण्यासाठी एक टीप सांगते. जर करंज्यावरती असे बारीक बारीक स्पॉट येऊन नॉर्मल लालसर झाले की समजून जायचं करंज्या व्यवस्थित तळलेल्या आहेत. तर बघू शकता आपली करंज्याची पहिली बॅच तळून झालेली आहे. अगदी बारीक बारीक लालसर स्पॉट आलेले आहेत, म्हणजे करंजी आपली व्यवस्थित तळलेली आहे. अगदी मस्त टम्म फुगलेल्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत, काढून घेऊया. तर राहिलेल्या करंज्या आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. तर या ठिकाणी सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत, बघू शकता. वरून खुसखुशीत आतून रसरशीत अशा या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. एक करंजी मी तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता आतून काय मस्त रसरशीत झालेली आहे. तर या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.